कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. नागरिकांच्या लढ्याला मिळाला विजय, कामोठे मोबाईल टॉवरला स्थगितीचे आदेश. गणेश नाईक यांच्या जनता दरबारात उपायुक्तांच्या डोळ्यात पाणी, ठेकेदाराचे बिल रोखल्याने वाद निर्माण. पाचाडमध्ये आढळून आला भला मोठा अजगर, वनविभाग आणि सर्पमित्रांनी केला तात्काळ रेस्क्यू. आणि उरणमध्ये भक्तिविजय ग्रंथ पारायण संपन्न, तब्बल 75 वर्षांची अखंड परंपरा सुरूच. पाहुयात सविस्तर वृत्त. पनवेल महापालिकेने कामोठे सेक्टर 31 मधील सार्वजनिक उद्यानात उभारला जाणारा मोबाईल टॉवर स्थगित केला. प्लॉट क्रमांक 6 या गार्डनमध्ये टॉवर बसवण्याच्या कामाला स्थानिक नागरिकांनी जोरदार विरोध दर्शवला होता. उद्यान हे मुलांच्या खेळण्याचे आणि नागरिकांच्या फेरफटक्याचे ठिकाण असून टॉवरमुळे आरोग्य धोक्यात येईल असा नागरिकांचा दावा होता. पुन्हा एकदा टॉवर उभारणीचं काम सुरू करण्याचा प्रयत्न झाला असता शेकडो नागरिक गार्डनमध्ये जमले आणि घोषणाबाजी करत काम थांबवण्यात आलं. अखेर महापालिकेने हस्तक्षेप करून कामबंदीची नोटीस दिली. या निर्णयामुळे परिसरात आनंदाचं वातावरण असून नागरिकांनी महापालिकेचे आभार मानले आहेत.
भूमिहाईट सोसायटीचा सदस्य आहे आणि पहिल्यापासून आमचा या टॉवरला इथं विरोध आहे. कारण भविष्यामध्ये या ठिकाणी मुलं खेळतात, म्हातारी माणसं येतात संध्याकाळी फ्रेश व्हायला, त्यांना आजारांचा धोका व्हायची शक्यता आहे रेडिएशनमुळे. त्यामुळे आमचा सर्वांचा याला विरोध आहे. रात्री बेरात्री हे लोक का चोरून काम करायला येतात आणि आम्हाला झासा द्यायचा प्रयत्न करतात. आम्ही आमदारांना भेटलो, आमदारांनी आयुक्तांना पण सांगितलं आहे फोन करून. आयुक्तांनी याच्यावरती स्टे दिलेला आहे, त्यांना जागा शिफ्ट करायला सांगितलेली आहे. पण तरीसुद्धा त्या लोकांनी आज पुन्हा कुठली तरी परवानगी आणून तिथे हे काम सुरू करायचं हे केलेलं आहे. सगळ्या साहित्याची असेंबल करून आणलं त्यांनी आणि डायरेक्ट इथं उभं करायची त्यांची तयारी आहे. याचा आमचा विरोध आहे आणि हे इथं व्हायला नको.
नाव सांगा.
मुळात हा टॉवर 100 फुटाच्या म्हणजे जी मर्यादा दिलेली आहे की टॉवर हा रेसिडेन्शियल एरियात नसावा आणि कोणत्याही बिल्डिंगच्या किंवा ह्युमन इंटरफेसच्या 100 फुटाच्या किंवा 50 फुटाच्या आतमध्ये नसावा, तर तो क्रायटेरिया अजिबात मीट झालेला नाही ह्या गोष्टीमध्ये आणि वारंवार आम्ही पाठपुरावा करून सुद्धा आणि दिवसा आम्ही कसं तरी व्हर्बली प्रोटेस्ट करून सुद्धा काही यांनी रात्री येऊन सुद्धा इन्स्टॉलेशन केलेलं आहे आणि आम्ही आता थकलेलो आहे, म्हणजे खूप वेळा आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे, पण काही ॲक्शन होताना दिसत नाही आहे.
आमचा विरोध यासाठी आहे की आमची बिल्डिंग जस्ट बाजूला आहे त्याच्या आणि गार्डनमध्ये ते मोबाईल टॉवर लावतात आहे. गार्डनमध्ये छोटी मुलं असतात, ओल्ड एज पीपल असतात, ते सगळे तिकडे फ्रेश व्हायला येतात आणि जर हे एवढं जवळ असेल तर ते रेंजेसमुळे पुढे जाऊन फ्युचरमध्ये सर्वांना, इवन आमच्या सोसायटीच्या लोकांना आणि जे गार्डनमध्ये येणारे सर्वांना त्याचे इश्यूज होऊ शकतात.
याबद्दल काय पालिकेकडे तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का?
हो, पालिकेकडे पण पत्रव्यवहार केलेला आहे आणि एक महिन्यापासून आमचे सतत सगळ्या कार्यवाही होतात आहे. आमच्याकडून पण सगळा विरोध आहे, पण जी बेसिक जी नीड असते, बेसिक जो नॉर्म आहे की आधी त्यांनी सोसायटीची पण परमिशन घ्यायला हवी होती, तर ते आमच्याकडून कुणी घेतलेलं नाही आहे.
नाव सांगा तुमचं.
डायरेक्ट विदाऊट आम्हाला न सांगताच त्यांनी परमिशन देऊन काम स्टार्ट केलेलं आहे. आणि सुरुवातीला बरेच दिवस काम स्टार्ट होतं तर आम्हाला असं वाटलं की बोरवेलचं काम करत असतील आणि सुरुवातीला त्यांनी पण काही सांगितलेलं नव्हतं.
नवी मुंबईतल्या विष्णुदास भावे नाट्यगृहात वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार रंगला, पण यावेळी धक्कादायक प्रसंग घडला. महानगरपालिका शिक्षण विभागाच्या उपायुक्त संघरत्ना खिल्लारे यांच्या डोळ्यात चक्क पाणी आलंय. मंत्री नाईक यांच्या उपस्थितीत त्यांना अश्रू अनावर झाले. यामागे काही महिन्यांपूर्वी घडलेली इमॅजिका सहल दुर्दैवी ठरल्याची पार्श्वभूमी आहे. या सहलीत 14 वर्षीय आयुष सिंग याचा मृत्यू झाला होता. प्रकरणाची चौकशी सुरू असतानाच ठेकेदाराचं बिल थांबवण्यात आलं होतं. मात्र हे बिल देण्यासाठी भाजप पदाधिकाऱ्यांकडून दबाव आणला जात असल्याचा आरोप मनसेनं केला आहे.
नाही, मुळात मला वाटतंय सन्माननीय गणेश नाईक साहेब मंत्री झाल्यानंतर सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावेत म्हणून विष्णुदास भावे नाट्यगृहात सातत्याने जनता दरबार लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गंमत अशी की लोकांचे प्रश्न सोडवताना लोकांना रडू कोसळणं हे एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी समजू शकतो. पण कंत्राटदाराची बिलं मिळावीत म्हणून कोणीतरी भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका कंत्राटदाराला घेऊन येतात आणि त्याचवेळी शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम यांच्या डोळ्यात अश्रू येतात. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या डोळ्यात अश्रू येत असतील तर हे माझ्यासाठी प्रचंड आश्चर्यकारक आहे. एका मुलाचा मृत्यू झालाय सहली दरम्यान, त्याची चौकशी पूर्ण झालेली आहे, ती चौकशी पूर्ण झाली म्हणून बिलाचा तगादा कंत्राटदार लावतोय आणि त्याच्यासाठी तो मुद्दा घेऊन सन्माननीय गणेश नाईक साहेबांकडे लोक येत आहेत, त्यांचे नगरसेवक येत आहेत आणि शिक्षण उपायुक्त रडतात. हे चित्र नवी मुंबईसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी निश्चितच शोभनीय नाही.
रोहा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी नेपियर क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्राम राबवण्यात येणार आहे. स्वाध्याय शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड आणि Godbole Naturals and Dairy Farms LLP यांच्या संयुक्त विद्यमानं हा प्रकल्प उभारला जाणार असून पहिल्या टप्प्यात खारगाव, आरे खुर्द, आरे बुद्रुक, खारी, तरेघर, झोळांबे, भातसई, शेणवई, वावे पोटगे, वावेखार या गावांमध्ये शेतकरी बैठका आयोजित केल्या जात आहेत. नेपियर गवत हे महत्त्वाचं ऊर्जा पीक असून त्यातून compressed biogas, ethanol, biomass pellets तयार होऊ शकतात. भारत सरकारच्या बायो इंधन धोरणालाही याचा थेट फायदा होणार आहे. रोहा येथे क्लस्टर पद्धतीनं हा प्रकल्प राबवला जाणार असून तो पूर्णतः सेंद्रिय पद्धतीनं असेल. शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा म्हणून प्रति एकर दरवर्षी 15 ते 20 हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळू शकतं. याशिवाय ठिबक अनुदान आणि गटशेतीचे फायदे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. उत्पादनाची खरेदी जी नॅचरल्सकडून होणार असून या प्रकल्पामुळे रोह्यातील शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्नासोबतच स्वच्छ ऊर्जा विकासात योगदान देण्याची संधी मिळणार आहे. कणकवली शहरातील मटका जुगार अड्ड्यांवर पालकमंत्री nitesh rane यांनी थेट धाड टाकली आहे. पोलिसांना बोलावून घेत कारवाई करण्यात आली आणि आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. मात्र अवघ्या 2 तासातच आरोपी सुटल्यानं लोकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये आरोपी स्वतः कबूल करताना दिसत आहे. साहेब, आम्ही तुमचीच माणसं आहोत, त्यामुळे आरोपींना इतक्या लवकर कशी काय सुटका मिळाली हे संशयास्पद ठरत आहे. जनतेत आता प्रश्न निर्माण झालाय, आरोपी सुटण्यामागे मंत्रिपदाचा प्रभाव आहे का की आणखीन काही कारण दडलेलं आहे? या सगळ्या प्रकाराचा खुलासा पालकमंत्र्यांनी करावा अशी जोरदार मागणी होती आहे.
तुला वाटतं तुला मी शेवटपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही त्यात तुमचीच माणसं त्यात तुमचीच माणसं, त्यात तुमचीच माणसं, त्यात तुमचीच माणसं.
आज तुमची आणि हे.
सिंधुदुर्गचे पालकमंत्र्यांनी काल जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं आम्ही सगळ्यांनीच त्यावेळी स्वागत केलं होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा मटका, दारू, अवैध वाळू किंवा गुटखा ह्या संदर्भात बंद झाला पाहिजे, सगळ्याच लोकांची भूमिका आहे. परंतु पालकमंत्री ज्या आवेशाने तिथे बोलत होते आणि त्यानंतर पोलिसांना बोलवून त्यांनी कारवाई करायला सांगितली आणि हे आरोपी अवघ्या 2 तासात सुटले आणि त्यामुळे निश्चित ही कारवाई कशासाठी होती असा प्रश्न सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेमध्ये आणि आमच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि अशा कारवाई असताना ते सुटणार नाही कसं असं बघावं. परंतु हे 2 तासात सुटले तर लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे संशय मनात येतात आणि त्यामुळे या संशयाकडे तुमच्याकडे सुई न जाता त्यामधनं लोकांचं निरसन झालं पाहिजे आणि अशा कारवाया पुन्हा पुन्हा झाल्या पाहिजेत अशीच आमची भूमिका आहे. परंतु ह्या कारवाई होताना 2 तासात ते सुटलेच कसे हा आमचा पहिला प्रश्न आहे.
kokan railway मार्गावरील खेड रेल्वे स्थानक परिसरातील सुशोभीकरणाची दयनीय अवस्था समोर आली आहे. तब्बल 8 कोटी रुपये खर्च करून केलेलं हे काम वर्ष होत नाही तोच विद्रूप झाल्याचं चित्र दिसत आहे. परिसरात लावलेले स्थानिक पर्यटन क्षेत्रांचे मोठे माहिती फलक तुटून पडलेत, तर अनेक ठिकाणी फ्रेम्स आणि काचा फुटल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. या नव्यानेच उभारलेल्या सुशोभीकरणाची अशी अवस्था झाल्याने कामाच्या दर्जाविषयी गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. दरम्यान या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून जबाबदारांवर कारवाईची मागणी होत आहे. स्थानिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा वर्षभर टिकत नसेल तर हा पैसा कोणाच्या खिशात गेला असा सवाल नागरिक विचारतात. रत्नागिरी जिल्ह्यातील पाचाड गावात अजगर जातीचा मोठा साप आढळल्यानं एकच खळबळ उडाली. सहदेव चिले यांच्या गुरांच्या गोठ्यात माळ्यावर ठेवलेल्या पेंढ्यांमध्ये हा अजगर लपलेला आढळून आला. याबाबतची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी चिपळूण SS Khan, वनरक्षक राहुल गुंठे, वाहन चालक नंदकुमार कदम आणि सर्पमित्र प्रथमेश पवार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सुमारे 8 ते 9 फूट लांबीचा हा अजगर सुरक्षितपणे पकडून रेस्क्यू करण्यात आला. त्यानंतर त्याला योग्य देखरेख करून पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आला. हे बचाव कार्य विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पाडण्यात आले. स्थानिक नागरिकांनी वनविभागाच्या तत्पर कारवाईचं कौतुक केलं असून गावात दिलासा व्यक्त होतोय.
व्हिडिओ नको काढू. दुसरी का पिशवी?
पेण तालुक्यातील शिर्की गावात एक थरारक प्रसंग घडला. रात्री उशिरा 6.5 फूट लांबीचा मोठा नाग एका घरात शिरला. त्या घरात फक्त वृद्ध आजी आजोबा असल्यानं परिस्थिती गंभीर होती. तात्काळ शेखर पाटील यांनी सर्पमित्र योगेंद्र विरकर यांना फोन करून मदतीसाठी बोलावलं. पावसामुळे घराभोवती पुराचं पाणी साचलेलं असतानाही विरकर यांनी धाडस दाखवत त्या पाण्यात उतरून नागाला सुरक्षित पकडलाय. त्यामुळे आजी आजोबांना दिलासा मिळाला. सर्पमित्राच्या या तात्काळ कृतीमुळे ग्रामस्थांमध्ये देखील कौतुकाची लाट पसरली आहे. पकडलेला नाग सुखरूप जंगलात सोडण्यात आला असून या धाडसी बचाव कार्यामुळे मानव वन्यजीव सहअस्तित्वाचा सुंदर संदेश देण्यात आला आहे. उरण तालुक्यातील वारकरी परंपरेचा दीप आजही तेवढ्याच श्रद्धेनं प्रज्वलित आहे. 75 वर्षांपूर्वी कीर्तनकार सखाराम गायकवाड यांनी सुरू केलेला पोथी वाचन पारायण सोहळा अखंडित सुरू असून यंदा श्री भक्ती विजय ग्रंथ पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी सुरू होणारा हा उपक्रम तब्बल 1 महिना चालतो. श्री गणपती मंदिर, श्रीराम मंदिर, कोटनाका आणि बोरी या ठिकाणी पारायणाचे आध्यात्मिक वातावरण निर्माण होते. संत ज्ञानेश्वरांपासून पुढील संत परंपरेतील अभंग, विचार आणि ईश्वर भक्तीचा संदेश या ग्रंथातून भाविकांपर्यंत पोहोचवला जातो. गायकवाड कुटुंबियांच्या तिसऱ्या चौथ्या पिढीकडून ही परंपरा तेवढ्याच श्रद्धेनं चालवली जाते. संध्याकाळी नागरिक नामस्मरण, भजन आणि पारायणासाठी एकत्र येतात. या सोहळ्याद्वारे वारकरी संप्रदायातील भक्तिभाव, अध्यात्म आणि संत परंपरेचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले जात आहेत.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.